नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काझड शिंदेवाडी भैरवनाथ यात्रा उत्सव काझड शिंदेवाडी येथे दिनांक 24/10/2025 रोजी वार शुक्रवार दुपारी 2 वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षी यात्रेच्या निमित्तानं काझड शिंदेवाडी ग्रामस्थ मंडळी फार सुंदर मैदान घेत असतात, यशस्वी पार पाडत असतात. 2025चाही अत्यंत तगडं नियोजन आहे. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या एवढी समस्त ग्रामस्थांची विनंती आहे. बघूया कुस्ती कोणाची कोणाबरोबर घेतलेली आहे. नंबर 1 ला कुस्ती घेतलेली आहे पैलवान विजय वारा, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अत्यंत कुशल लढवय्या पैलवान आहे. आज मोतीबाग तालमीमध्ये सरावाला आहे कोल्हापूरला, पण टक्कर आहे पैलवान शाहरुख खान बरोबर. कुस्तीतला एक जादूगार आहे, अनेक पदकाचा मानकरी येतो. हनुमान आखाड्याला सरावाला आहे पुण्याला. अशी कुस्ती तोला मोलाची 1 नंबरला घेतलेली, बघण्यासारखी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान बालाजी खरात हनुमान आखाडा पुणे विरुद्ध पैलवान सागर देवकाते गंगावेस तालीम कोल्हापूर. त्यानंतर पैलवान अंकुश खरात गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध तेजस रेवणकर हनुमान आखाडा पुणे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान नाथा पवार महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी, बेनापूरला सरावाला आहे, पण टक्कर आहे शुभम मगर बरोबर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सरावाला. त्यानंतर ना पैलवान अविनाश गावडे महाराष्ट्र चॅम्पियन आहे, गोकुळासा तालमीमध्ये सरावाला आहे, पण टक्कर आहे प्रवीण वाकडे पैलवान बरोबर मोतीबाग तालमीचा पैलवान कोल्हापूरला सराव करणारा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान अभि शेंडे केतकी निमगाव विरुद्ध नागेश चव्हाण करमाळा. आणि त्यानंतर खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत पैलवान तात्या गुले शिवनेरी अकलूज विरुद्ध सौरभ जाधव हनुमान आखाडा पुणे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान ओमकार बंडगर मदनवाडी विरुद्ध केशव गावडे गोखडी. त्यानंतर कुस्ती घेतलेली सोमनाथ शिंदे कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध पैलवान गणेश टकले जेऊर. त्यानंतर पैलवान गिरिराज खरात पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध पैलवान गौरव पाटोळे केतकी निमगाव. त्यानंतर पैलवान कुणाल माळवे कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध पैलवान आदेश मस्के श्रीगोंदा. त्यानंतर कुस्ती घेतलेली मुलींच्याही कुस्त्या घेतलेल्या आहेत पैलवान अनुष्का नितीन जगडे पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध प्रतीक्षा साळुंके श्रीगोंदा. त्यानंतर श्रावणी चौगुले पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध सायली बरकडे लोणी देवकर इंदापूर तालुक्यात.
त्यानंतर ना शुभम लकडे कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध सिद्धेश भस्के श्रीगोंदा. त्यानंतर सूरज माळवे पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध कार्तिक फटागडे जालन्याचा पैलवान. पैलवान वेदांत खरात पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध यश सूर्यवंशी शेटफळगडे. पैलवान सुजल खरात पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध विशाल लाड गेवराई. त्यानंतर ना आदित्य सावंत पवार कुस्ती केंद्र काझड योगेश माने पुणे. त्यानंतर आर्यन मोरे काझड विरुद्ध कृष्णा राजपुरे शेटफळगडे. पैलवान पद्मराज सचिन पाटील कृष्णा कुस्ती संकुल काझड विरुद्ध अभिमन्यू गाडगे जालना. पैलवान साईराज पवार पवार कुस्ती केंद्र काझड संभा हजारे बीड. ओम पाटील पवार कुस्ती केंद्र काझड विरुद्ध श्रीकांत जाखणे करमाळा. त्यानंतर ना पैलवान शुभम सलगा टायगा कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध हुज्जब बक्षी बारामती कुस्ती केंद्र. पैलवान गुंजन गावडे कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध माहिरा शेख भवानीनगर. पैलवान शिवम बुदावले कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध स्वराज जगदाळे बारामती कुस्ती केंद्र. पैलवान कार्तिक कुंभार कृष्णाई कुस्ती संकुल काझड विरुद्ध गणेश सलगर भिगवण. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. जोडीला जोड तोडीला तोड, सगळ्या कुस्त्या निकालीच होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी कुस्त्या बघायला या अशी समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी काझड शिंदेवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे यात्रा कमिटीची सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी कुस्त्या पाहायला यावं. हे मैदान दया पाटील काझड या यूट्यूब चॅनलला आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईव्ह दाखवण्यात येणार आहे, नोंद घ्या. त्यामुळं लाईव्ह तुम्हाला कुस्त्या सगळ्या पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर मैदान बरोबर 2 वाजता चालू होणार आहे, त्यामुळं सगळ्यांनी लवकरात लवकर यावं हीच ग्रामस्थांची विनंती. तुम्ही सर्वजण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेला आहे, पाहताय. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत लवकरात लवकर. तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनल प्रशांत भागवत फेसबुक पेजला फॉलो करा एवढंच सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि मैदानाला सगळ्यांनी या एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.